वेळ न घालवता आज आपण डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूया. इथे तांदूळाचे उकडीचे modak बनवायचे आहेत, तर त्यासाठी एक मोठा चमचा खसखस घ्यायचा आहे पोहे खाण्याच्या चमच्याने, आणि खसखस ऑप्शनल आहे, घ्यायचं नसेल तर स्किप करायचं आहे. थोडंसं त्याला भाजायचं आहे, म्हणजे टेस्टमध्ये फरक पडेल भाजल्यानंतर. आणि दीड कप हा जो गूळ घेतला आहे ना त्याच कपने दीड कप खोबरं घ्यायचं आहे. हे सुकलेलं खोबरं आहे, ओलं खोबरं पण घेऊ शकता. त्यानंतर एक कप गूळ घातला आहे. गूळ कसं आहे चवीनुसार घालायचं, म्हणजे तुम्हाला जास्ती गोड हवं असेल तर जेवढं खोबरं घेतलं आहे ना तेवढंच गूळ घालायचा. तर गुळाच्या ऐवजी साखर पण घेऊ शकता, पण गणपती बाप्पाला गुळाचा मान असल्यामुळे मी जास्तीत जास्त गुळाचाच वापर करते. गूळ घेतलेला आहे, त्याला काय करायचं, ग्रेट करून घ्यायचं. ॲक्च्युली मी ग्रेट करून घेतलेलं नव्हतं म्हणून मॅश करते. थोडंसं मॅश केलं म्हणजे एकजीव होईल. आणि खोबरं मी जाड घेतलेलं आहे ना, तर तुम्ही हे खोबरं मिक्सरमधून थोडंसं बारीक करून पण घेतलं तरी चालेल. आणि हे मॅश केल्यानंतर थोडंसं याला गरम करायचं आहे, जास्ती गरम करायचं नाही. हे पूर्णपणे खोबरं आणि गूळ एकजीव झालं की गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. आणि हे पूर्ण प्रोसेस करताना गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, मीडियम किंवा हाय करायची नाही. जर हाय केली तर हे पूर्ण साहित्य जळू शकतं. आणि फटाफट परतायचं. त्यानंतर थोडंसं परतल्यानंतर एकजीव झाल्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करून त्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. पोहे खाण्याच्या चमच्यानेच एक चमचा वेलची पावडर घातली आहे. वेलची पावडर घातल्यानंतर वेलची पावडर पूर्णपणे मिक्स करायची आहे गॅसची फ्लेम ऑफ करून. आणि त्यानंतर तुम्हाला यामध्ये जर ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर बारीक करून ड्रायफ्रूट्स घालायचे. माझ्याकडे थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे थोडंसं बारीक असं कूट होतं ते मी यामध्ये घातलेलं. तर काजू, पिस्ता, बदाम, मनुका काही पण घालू शकता, ऑप्शनल आहे ॲक्च्युली. नसेल घालायचं तर तसं पण ठेवू शकता. आणि हे पूर्णपणे मिक्सरमधून काढून घेऊ शकता. त्यानंतर दुसऱ्या पॅनमध्ये एक कप एक फुल कप पाणी घ्यायचं आहे आणि दोन चमचे साखर आणि एक चमचा तूप घ्यायचं आहे पोहे खाण्याच्या चमच्याने. तूप आणि साखर घातल्यानंतर पूर्णपणे एकजीव होईपर्यंत याला मिक्स करायचं आहे. आणि उकळी आल्यानंतर पाण्याला उकळी येईपर्यंत, आता पाण्याला उकळी आलेली आहे तुम्ही बघू शकता. त्यानंतर ज्या कपने आपण मी दाखवलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या कपनेच तांदूळाचं पीठ मोजून ठेवलेलं हे एक कप पीठ उकळी आल्यानंतर या पाण्यामध्ये थोडं थोडं घालायचं, मिक्स करायचं आणि हे पटापट हे पीठ फिरवायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर अर्धा कप भरून ठेवलेलं म्हणजे टोटल दीड कप पीठ घालायचं आहे. एक फुल कप पाणी घ्यायचं आणि दोन सपाट कप पीठ घ्यायचं आहे. तर असं मेजरमेंट परफेक्ट आहे. आणि हे पीठ पूर्णपणे मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची. स्लो गॅसच्या फ्लेमवरती हे पीठ एकजीव होईपर्यंत चार ते पाच मिनिटपर्यंत याला मिक्स करत राहायचं. जर तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम किंवा मोठी ठेवली तर हे पीठ आहे ना खालून जळू शकतं, लागू शकतं. तर त्यासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून हे पूर्णपणे प्रोसेस करायची.
हे पीठ पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि हे पीठ कोमट होईपर्यंत याला झाकून ठेवायचं, पूर्णपणे वाफ निघेपर्यंत. म्हणजे हे मुरायला हवं, वाफेवरती व्हायला हवं. आणि त्यानंतर हे पीठ साईडला घेऊन दुसऱ्या भांड्यामध्ये पण काढू शकता, पण मी या पॅनमध्येच मिक्स करणार आहे. तर मी मॅशर घेतलेला आहे. मॅशर किंवा अशा प्रकारे कटोरी घ्यायची, प्लेन कटोरी किंवा प्लेट घेतली तरी चालेल. आणि कटोरीला तूप लावायचं. ॲक्च्युली मी मॅशरला तूप पण लावलेलं नव्हतं म्हणून असं चिकटलं. तर त्यानंतर काय केलं, मॅशरने एवढं काही खास जमलं नाही, थोडंसं मॅश केलेलं, पण कटोरीने छान एकजीव होतं. तर कटोरीने एकजीव करायचं हे पूर्णपणे पीठ एकजीव होण्यासाठी ना थोडा वेळच लागेल, पूर्ण एकजीव व्हायला हवं. हे मॅश करण्यासाठी म्हणजे पूर्णपणे मळण्यासाठी आपल्याला पाच ते सात मिनिटपर्यंत कटोरीने मिक्स करायचं आहे, म्हणजे मॅश करायचं आहे. ॲक्च्युली जेवढं हे कटोरीने आपण मॅश करणार तेवढे modak स्मूथ बनतील. आणि कटोरीला तेल किंवा तूप लावायचं. छोटासा गडवा घेतला तरी चालेल. कटोरी किंवा छोटासा गडवा घेऊन मॅश केल्यानंतर हाताला थोडं थोडं तूप लावून हे मॅश करायचं आहे, एकजीव करायचं आहे. हे पण पाच ते सात मिनिटपर्यंत, म्हणजे पूर्ण पीठ एकजीव होत नाही ना तोपर्यंत याला मॅश करायचं आहे. म्हणजे जेवढं तुम्ही हे पीठ मॅश करणार, एकजीव करणार, मळून घेणार तेवढं हे पीठ स्मूथ बनेल आणि modak फाटणार नाही. एकच टीप आहे की modak कशामुळे फाटतात की पीठ एकजीव होत नाही. तर हे एकजीव होईपर्यंत पीठ मळायचं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे ऑनलाईन ऑफलाईन कुठेही modak पात्र मिळतात. जर तुम्हाला modak पात्रामध्ये बनवायचे असतील तर मी इथे एक हाताने पण बनवून दाखवते आहे. तर छोटासा पेढ्या एवढा गोळा घेऊन त्याला स्मूथ करायचा आहे हाता दोन हातांच्या तळ हातामध्ये. तर हा स्मूथ होईपर्यंत याला राऊंड शेप द्यायचा आणि त्यानंतर पारी बनवायची आहे खोलगट. म्हणजे पारी बनवताना पूर्णपणे बोटांचा वापर करायचा आहे आणि पातळ पारी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता पातळ पारी बनवल्यानंतर यामध्ये सारण घालायचं आहे. जे सारण आपण तयार केलेलं ते सारण घालायचं आहे यामध्ये. तर मी हे सारण थोडंसं जाडसरच ठेवलेलं, तर हे सारण मिक्सरमधून काढून घेऊ शकता, म्हणजे बारीक होईल. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता सारण घातल्यानंतर अशा प्रकारे त्याला दोन बोटांच्या मध्ये चिमटीने अशा प्रकारे मोड घालायची आहे. तुम्ही नोटीस करू शकता, पहिलं बोट मध्ये ठेवायचं आणि त्यानंतर त्याला चिमटीने असं प्रेस करायचं, पूर्णपणे थोडंसं खालीपर्यंत प्रेस करायचं आहे. आणि मी हा छोटासा modak तुम्हाला हाताने बनवून दाखवला आहे. जेवढा मोठा modak बनवायचा आहे तेवढी मोठी पारी तयार करून त्याला कळ्या पाडायच्या आहेत आणि अशा प्रकारे modak तयार करायचा आहे. एक modak मी हाताने तयार करून दाखवलेला, बाकीचे modak मी modak पात्रामध्ये तयार केलेले आहेत. modak पात्रामध्ये तयार केलेले modak एकसारखे आणि दिसायला पण सुंदर दिसतात, म्हणून मी modak पात्रामध्ये तयार केलेले. तर modak पात्रामध्ये तयार करत असताना त्याला थोडंसं तूप लावायचं, तेलाने किंवा तुपाने ग्रीस करायचं आणि छोटासा पेढ्याच्या आकारा एवढा गोळा घेऊन modak पात्रामध्ये प्रेस करायचा की जेणेकरून त्याला मोदकाचा आकार यायला हवा असा मध्ये प्रेस करायचा बोटाने आणि साईडने पण त्याला पातळ पारी येईपर्यंत त्याला प्रेस करून खोलगट असा आकार बनवायचा. त्याच्या आतमध्ये पातळ पारी बनायला हवी आणि त्यानंतर त्यामध्ये सारण घालायचं. जेवढं त्यामध्ये सारण बसेल तेवढं सारण घालायचं. सारण घातल्यानंतर वरचा पार्ट पूर्णपणे पॅक करण्यासाठी छोटासा त्यामधला गोळा घेऊन त्याला प्रेस करायचं हाताने. अशा प्रकारे लाटून घेतलं तरीही चालेल किंवा अशा प्रकारे दोन बोटांच्या मध्ये त्याला प्रेस करून स्प्रेड केलं तरीही चालेल. आणि पॅक करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, modak पात्राला ज्या साईडने आपण वरून पॅक करणार आहे त्या साईडने थोडंसं पाणी लावायचं किंवा जी आपण पारी बनवली आहे, पोळी बनवली आहे छोटीशी, पोळीला पाणी लावायचं. पाणी लावून पॅक करायचे म्हणजे modak फुटणार नाही, अदरवाईज खालून फुटण्याची शक्यता राहील. त्यामुळे थोडंसं पाणी लावून पॅक करायची ती पारी. ही एक टीप लक्षात ठेवायची आहे. अशा प्रकारे पूर्ण modak तयार करायचे आहेत. हाताने बनवायचे असतील तर हाताचा पण मी तयार करून दाखवलेला आहे आणि modak पात्रामध्ये बनवायचा असेल तर modak पात्रामध्ये पण बनवून दाखवलेला आहे. आता हा दुसरा modak पण बनवून दाखवते आहे. तर एक छोटासा गोळा घेऊन त्याला दोन तळ हातांच्या मध्ये प्रेस करत त्याला राऊंड शेप द्यायचा आणि त्यानंतर modak पात्रामध्ये घालून त्याला आतमधनं पूर्णपणे पातळ पारी तयार होईपर्यंत त्याला प्रेस करायचं आणि त्यानंतर त्यामध्ये सारण भरून अशा प्रकारे वरची साईड पॅक करत असताना त्या पारीला पाणी लावून पॅक करायचं, अदरवाईज फुटण्याची शक्यता राहील म्हणून त्याला थोडंसं पाणी लावायचं, काठाने किंवा पारीला पाणी लावायचं. आणि वरचं पॅक करत असताना, वरची पारी पॅक करत असताना पूर्णपणे प्रेस करायचं, बोटाने प्रेस करायचं आणि त्यानंतर modak तयार झाल्यानंतर तळ हाताने प्रेस करायचा वरनं. तर अशाच पद्धतीने हाताने किंवा modak पात्राने modak तयार करायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीने तयार होतात आणि पूर्णपणे पॅक झालेला आहे, तुम्ही बघू शकता, फुटण्याचा काही चान्स नाही. त्यासाठी त्याला पारी लावल्यानंतर पूर्णपणे प्रेस करायचं. modak पात्रामध्ये modak तयार झाल्यानंतर डाव्या हातामध्ये अशा प्रकारे modak पात्र ठेवून वर वरच्या साईडने काय करायचं, तळ हाताने प्रेस करायचं, म्हणजे ती पारी आहे ना निघणार नाही आणि modak फुटणार नाही. ही एक टीप लक्षात ठेवायची आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला modak पात्रामधनं दोन ते तीन modak तयार करून दाखवलेले आहेत. हाताने करायचे असतील तर तो पण प्रकार बनवू शकता किंवा अशा प्रकारे modak पात्रामध्ये बनवायचे असतील तर असा पण बनवू शकता. आणि त्यानंतर एकच टीप लक्षात ठेवायची की पारी लावताना त्याला थोडंसं पाणी लावून पॅक करायची की जेणेकरून modak फाटू नये, फुटू नये म्हणून. मला तुम्हाला एकच सांगावंसं वाटतंय की रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही रेसिपी आवडल्यास लाईक करत नाही. जर तुम्ही लाईक केलं नाही तर माझं चॅनल फ्रंटला येणार नाही, यूट्यूब माझं चॅनल फ्रंटला आणत नाही. तर त्यासाठी एक प्लीज लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील आणि आणखी रेसिपी हव्या असतील तर मी जास्तीत जास्त रेसिपी टाकण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही कॉमेंट्स करून लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेट करतं, त्यासाठी लाईक करायचं आहे. लाईकचे ॲक्च्युली पैसे मिळत नाहीत, फक्त यूट्यूब माझं चॅनल फ्रंटला आणतं एवढीच गोष्ट आहे. असो, तर तुम्ही एक लाईक करून कॉमेंट करायला विसरणार नाही अशी मी आशा करते. तर अशा प्रकारे modak तयार झाल्यानंतर आता त्यांना स्टीम द्यायची आहे, म्हणजे वाफेवरती ठेवायचे आहेत.
ज्या पात्रामध्ये आपण modak वाफवणार आहे ना तर त्या पात्राला तेल लावायचं आहे किंवा चाळणीला तेल लावायचं. चाळणीमध्ये वाफवायचे असतील तर तेल लावून जर ठेवलेत modak तर ते चिकटणार नाहीत आणि फुटणार नाहीत. थोडंसं मोदकला गेटअप येण्यासाठी त्यावरती केशर लावलं आहे आणि त्यानंतर स्टीम करण्यासाठी म्हणजे वाफवण्यासाठी दहा मिनिटसाठी वाफेवरती ठेवलेलं. दहा मिनिटची वाफ काढून घ्यायची. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि दहा मिनिटपर्यंत हे modak वाफवायचे. तर अशा प्रकारे दोन बॅचमध्ये हे modak मी दहा दहा मिनिटपर्यंत वाफवून घेतलेले, म्हणजे एक बॅच होईपर्यंत दहा मिनिट लागलेले. जर इडली पात्र असेल तर एका बॅचमध्येच हे modak तयार होतात. तर एवढ्या पिठामध्ये अठरा modak बनलेले. modak तयार झाल्यानंतर मी दोन modak लगेचच देवाजवळ ठेवलेले, म्हणून तुम्हाला यामध्ये दोन modak दिसणार नाहीत, तर पांढरे शुभ्र modak तयार झालेले आहेत. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा.